श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज एक साधी पण खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. शेती करायची आहे म्हणून शेती करू नका. पण मित्रांनो, व्हिडिओ पाहण्या अगोदर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन शेतसंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, कारण शेती म्हणजे फक्त पीक लावणं नाही, शेती म्हणजे जबाबदारी, जमीन, पाणी, वेळ आणि भविष्य याची. आज अनेक जण शेतीत उतरतात मित्रांनो, पण नीट विचार न करता. कोण म्हणतं खत टाक, कोण म्हणालं औषध फवार, कोण म्हणालं जास्त उत्पादन घे. पण मित्रांनो, जमीन विचारत नाही किती खत टाकलं, ती पाहते कसं टाकलं. थोडक्यात फायदा दिसतो, पण पुढे जाऊन जमीन थकते, खर्च वाढतो आणि शेतकरी अडचणीत येतो. पण मित्रांनो, म्हणूनच सांगतो, शेती काळजीपूर्वक करा, माती समजून घ्या, पाणी किती लागतं ते पहा, हवामान ओळखा आणि पिकाची गरज समजून मग निर्णय घ्या. जास्त खत म्हणजे चांगली शेती नसते, योग्य खत म्हणजे शहाणी शेती असते. मित्रांनो, आणखी एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, निरीक्षण. दररोज शेतात जा, पानाचा रंग पहा, झाडाची वाढ पहा, किडीचा प्रादुर्भाव लवकर ओळखा, समस्या आली की उपाय करा. पण मित्रांनो, आपण काय करतो, समस्या वाढली की नुकसान होतं. शेतीत यश पैशावर नाही, निरीक्षणावर ठरतं. मित्रांनो, शेती वाईट नाही हो, पण चुकीचा शेती धोकादायक आहे. विचार न करता घेतलेले निर्णय शेतकऱ्याला मागे नेतात, पण काळजी आणि निरीक्षण शेतीला पुढं नेतं. म्हणून एकच सांगतो, शेती करायची आहे म्हणून करू नका, काळजीपूर्वक करा आणि निरीक्षणाने करा. यश मित्रांनो तुमचेच.